असे आम्ही फाटी पळले एक तुझो ऑपोजिशन असलेलो काउन्सिलर तुझे फाटी लागतालो आणि तिथून म्हणतालो शिवाजी महाराजाचं पोर्ट्रेट लाय पोर्ट्रेट लाय असे करून तेने तुझे फाटल्यान लागून सामको एक मोठो बोवाळ केल्लो आयज तुम्ही शिवाजी महाराजांचो पुतळो हांगसर सांग्या भितर लायल्लो आसा किती म्हणपाक सोदता हेजेर खूप बरे दिसता की आयज हांवें खरेंच एक साध्य करून दाखयले तशेंच सुभाष सरान बी खूब म्हाका हेल्प केलो आणि तसेच माझी वांगडी कौन्सलर त्यांच्यांनी बी खूब हात दिलो की खरंच लावून घेऊया म्हणून आणि सांगपा म्हणजे हे सांगेकार असा आमचे ते दत्तवाडी बॉयस असा त्यांच्यानी बी म्हाका फाटल्या दिसां खूप सपोर्ट केला असा आणि आयजू बी खूप सपोर्ट केला तसेच शिवभक्ती असा पळय त्यांच्यांनी बी खूप सपोर्ट करून आज ते सगळे हांगा येऊन आमची एक स्थापना केली असा शिवाजी महाराजाची खूप बरे दिसले तसेच माझे वांगडी सरपंच असले पंच असले तसेच बाकीच्या सा, सांगे वाटाराचे सगळे सांगे फूल तेवू सगळे लोक असले त्यांचे बी देव बरे करू म्हणता की आज सुभाष सरान खरेच माझे आयकनच हे सगळे पुतू बस असा आणि सांगपा इत सोदता की जे तरेन ते माझे एक एक आहात ओपोजिशन की माझ्या असं फाटी तो की एक दीस तो न म्हणता तसे करून माझी ते म्हणता तसे ते की फाटी लागून त्याने जीव खाल्लं ते तर त्याने केले असा आणि एक एस टी म्हणून त्यानी केना सोडली ना पण उदाहरण एस टी म्हणून अशे करप एस टीची एक त्यांनी व्हॅल्यू ना की बायल म्हणजे कसं रिस्पेक्ट दिवप आणि कशे एक उदाहरण घेव ते त्याच्या तकल्याक नसले फक्त तो, तो, तो एक फाटी लागपाचो जे पॉइंट एक नाक ते ते घालप आसले आणि एक विनाकारण तेणी झगडी लावून घालप आसली दोन समाजा मदी तेणी खूब मोठी झुगडी लायिल्ली आसा तितू आमचे सुभाष सरान आमचो साथ दिवन आमकां ते आमचे निवारण जाल्ले आसा आणि सगळ्यांच्या सहकारान आज पुतळो बी घातला आसा शिवाजी महाराजाचो तेका लागून सराचे हांव चड देव बरें करूं म्हणटा तशेंच आमचे सांगेकाराचे देव बरें करूं म्हणटा तशेंच आतां पोर्ट्रेट लाय म्हण तुज्या फाटल्यान जो लागतालो कावन्सिलर जो तुमचो ऑपोजिशनाचो मॅश्यू डिकर्ट कष्टा आयज हंगाल तुमका दिसोन येलो शिवाजी महाराजाचो जो पुतळ लाईता असताना तुमका दिसला आयज ना आयज दिसून तेगे कशे आसा तेका तो एक करता की आपण एक बेस्ट एक टाइम पास एक वाज करट घालत समज भारलं जाल्यार वाज करता पण आज ते अशें आज हजर रावप पण आज तोच गायब तो, तो, तो भिलो काय का म्हणटा म्हाका कांय खबर ना आणि हांवें येऊ बी सत्य करून दाखयल्लें आसा की बी प्रेझेंट असताना पुतळ घालून घेतला असा म्हणून लागून हांव सरे चड देव बरें करू म्हणटा तसेच हांव पायकदेवाक उल मारता की आमकां खूप येणी लोकांनी म्हणले असा मिलारकी साहेब पण पायकदेव पयतलो हेच पायकदेवान आज सत्तेर हाडले असा तसेच ऑर्डिनरी तुमची जाल्ली फाटी आणि त्या मिटींगेक सुद्धा ठराव असं पास जाल्लो की स आणि चार खंय त्यांना खैतरी भायर खरी लोकांक नाका म्हणून सुद्धा गावगावांनी मिटींग घेतले हे खरे हे खरें आसा हे सत्य हांवें ऐकले असा आणि लोकांनी म्हाका रेकॉर्डिंग दाखलेले असा तो उलयता तसे पण तोच घालता तोच नाका म्हणता जेन्ना असा जे त्याच्या तो सगले दारांनी आपल्या नाक घुसुव गेलो की म्हणो म्हणून तेणी कितें करून दाखयलें की जाती असा ते जाती तेणी दाखवून दिल्ली आसा आम्ही दिली ना दोन धर्मामध्ये प्रयत्न तो आणि सहकारान सुभाष मान्यताय करून तो एक एक भयसही आमकां आमका खरेंच हांगा हंग पेट्टली जावं जाऊ जातलें जातले आमकां एक खूप भय दिसताली पूण तल्या आमचे एक हें केली की के आसा की तेजें निवारण झाले आणि आता बे अशें कायदेशीर ती राहून ते आणि एकवट एक रिटींग जाऊन ते आमचे सहकार झाले आणि तेंचीय आम्ही मान्यताय घेतली आम्ही फाटफुडी अशें झाले आम्ही एक त्यांची मी एक फेस्ताचे जाऊन आले किती एक प्रोग्राम असा जाल्यार आमी फाटीं रावतली नाजाल्यार आमी फस्ट करून तेंका एक प्रोग्राम करतले अशें आमी तेणी उलोवन करून आमी फुडें सरली आयज आमी पळयलें की हांगा सगळे धर्माचे लोक आसलेले आनी हेजे फुडें सुद्दां अशेंच लोक एक एकठांय येवन एकवटेन खंयचोय सण जो आसा हो साजरो करपाक जाय तुमी कितें म्हणटा हेजेर हजेर हा खूप आज चढ मन काळजातल्या हा हिंदू जवळ कॅथलीक आणि मुस्लीम भर चढ देव बरं करू म्हणत किया आज थेणी खरंच आमचे मन सोडून ते आज हा येले खूप एक माहितीवर रावले रॅली करोग्राम सहकार केला म्हणून त्यांना मुस्लिम भावां तसे कॅथलीक लोकांक देव बरं करू म्हणत